अध्यक्ष महोदय, आज गोपीचंद पडळकरांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. होलार समाज हा मॅक्झिमम पश्चिम Maharashtra च्या साई साईडला जास्त प्रमाणात आढळतो. गेल्या दोन महिन्यापूर्वी त्या समाजाचं एक अधिवेशन नातेगोते या गावी झालं होतं. मी स्वतः त्या अधिवेशनाला उपस्थित होतो. होलार समाजाचं दुर्दैव असं आहे, काही भागामध्ये त्यांना मातंग म्हणून संबोधलं जातं, काही ठिकाणी होलार म्हणून समजलं जातं आणि अशा या वेगवेगळ्या जाती नेमका होलार समाज हा त्यांची नेमकी जात काही ठिकाणी डिसाईडच होत नाही, म्हणून अनेक ठिकाणी त्यांचे रोटी बेटी व्यवहार सुद्धा थांबलेले आहेत, थांबतायत. आणि त्या होलार समाजाच्या अधिवेशनामध्ये तेव्हा त्यांनी तो प्रश्न मांडला, मुळामध्ये इतका गरीब समाज जुन्या चपला, नवीन नाही, जुन्या चपला शिवण्याचं काम हा समाज करतो. आणि तुम्ही पाहत असाल की अनेक ठिकाणी जेव्हा एखादा कार्यक्रम असतो, हेल्याची टक्कर असेल, एखादीचे वरात असेल, ते हलगी वाजवणं किंवा त्या ढोलक्या त्या त्याला काय म्हणता येईल, इतर जे काही वाद्य असतात ते वाजवण्याचं काम हा समाज तळमळीने त्या मिरवणुकीसमोर करतो. म्हणजे त्याचं अस्तित्व आजही या समाजामध्ये अत्यंत खालच्या दर्जाचं ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीचं आपल्याला दिसून येतं. त्या अधिवेशनामध्ये मला त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही कधी या मूळ स्ट्रीम लाईनमध्ये कधी येणार आहेत, आम्हाला कधी न्याय मिळणार आहे, आमच्याकडे लक्ष देणारच कोणी नाही. चांभार समाज म्हणून होलार समाजातलाच एक भाग म्हणून समजला जातो, मातंगामध्ये समजला जातो आणि मग आम्ही जे काय मूळ होलार आहोत तर त्या, त्याची एक तर जनगणना कधी झालेली नाही, त्या, त्या संदर्भात कधी निर्णय झालेला नाही. मागच्या सरकारमध्ये एकदा यांच्या संदर्भामध्ये महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय झाला, परंतु तातडीच्या त्या काळामध्ये ताबडतोब आचारसंहिता लागल्यामुळे तो काही प्रोसेस पुढे झाली नाही. मी त्या अधिवेशनामध्ये जेव्हा गेलो होतो तर त्या टायमाला त्यांना सांगितलं की मी तुमच्यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करतो आणि मला वाटतं माननीय गोपीचंद पडळकर सुद्धा त्या बैठकीला मुंबईला आपण त्यांची एक रितसर बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये महामंडळ स्थापन करण्याची घोषणाही केलेली आहे आणि तातडीनं या महामंडळाला या सर्व गरीब समाजाचा सगळ्यांना प्रतिनिधीला आपण इतर महामंडळाच्या माध्यमातून जसं निधी उपलब्ध करून देतो, मग तो महात्मा फुले असेल, बाकी इतर महामंडळ असतील, लिडकॉम असेल, त्याच धर्तीवर यांना सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे, ही आपली भूमिका आहे, सरकारची भूमिका आहे. म्हणून पन्नास कोटीचा त्यांना त्या महामंडळासाठी आपण एक निधी राखीव केलेला आहे आणि लिडकॉमच्याच माध्यमातून या महामंडळाची स्थापना होते.
म्हणून या काही दिवसातच हे महामंडळ अस्तित्वात येईल आणि पर्टिक्युलर होलार समाजातील जे काही महत्त्वाचे, ज्यांनी आतापर्यंत या समाजासाठी लढा दिलेला आहे किंवा लीड केलेला आहे, अशा लोकांनाच या महामंडळामध्ये घेण्यात येईल. मला वाटतं आयोगाच्या बद्दल सुद्धा किंवा पुन्हा यांची जनगणना करण्यासंदर्भात सुद्धा या शासन लवकर निर्णय घेईल. परंतु एक निश्चित आहे का हा होलार समाज अत्यंत मायनॉरिटीमध्ये आता आपण पाहतोय, त्याला न्याय द्यायचं काम हे सरकार निश्चित करेल.